जोधपुर मेवाती घराणे हे हिंदुस्थानी शास्त्रीय संगीतातील एक महत्त्वाचे घराणे आहे. या घराण्याची स्थापना 19व्या शतकात उस्ताद घाघे नझीर खान यांनी केली होती. त्यांचा जन्म जोधपूर शहरात झाला होता आणि म्हणूनच या घराण्याला मेवाती असे नाव मिळाले, कारण जोधपूरचा काही भाग मेवात प्रदेशात होतो. त्यांनी इंदूरच्या होळकर दरबारात शिक्षण घेतले आणि नंतर स्वतःचे घराणे स्थापन केले. त्यांनी बीन म्हणजे एक वाद्य आहे, वाजवण्यातही प्रावीण्य मिळवले होते. मेवाती घराणे ख्याल गायिकासाठी प्रसिद्ध आहे. त्यांच्या गायकीमध्ये लय आणि तालाचे उत्कृष्ट मिश्रण असते. हे गायक बंदिशीच्या भावार्थाकडे, शब्द उच्चाराकडे फार लक्ष देतात. संथ विलंबित लयीत आलाप, मिंड, कन स्पर्श, हळुवारपणा, भजन, सपाटताना, गमकताना, एक तालात अनवट व जोड राग सहज गातात. या घराण्यातील गायक गायिका अत्यंत भावनिक आणि प्रभावी सादरीकरणासाठी ओळखले जातात. पंडित जसराज हे या घराण्याचे एक अत्यंत महत्त्वाचे नाव आहे. त्यांनी या गायकीला तजेला दिला. पंडित जसराज, उस्ताद अब्दुल करीम खान, पंडित मोतीराम, पंडित मनीरामजी, प्रताप नारायण, राजब अली खान हे या घराण्याचे प्रसिद्ध समर्थक आहेत. मेवाती घराणे आजही भारतीय शास्त्रीय संगीतात एक महत्त्वाचे स्थान टिकवून आहे. धन्यवाद.